गुडघ्यात सतत वेदना होत आहे, जिने चढताना त्रास होतोय, तुमच्या सांध्यांची झीज होत आहे का? या व्हिडिओ तुम्हाला कळेल ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे काय, त्याचे कारणे आणि लक्षणे. तुम्ही घरगुती उपचार किंवा घरगुती उपाय गुडघ्यांच्या वेदनांपासून मुक्त होण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. आता जाणून घेऊया ऑस्टिओआर्थरायटिसची कारणे काय आहेत. या आजारामागे खालील कारणे असू शकतात. नंबर एक, वाढते वय. वयानुसार सांध्यांच्या कुर्चेतील पेशींची झीज व कुर्चेमध्ये पुनरुत्पत्ती कमी होते. नंबर दोन, लठ्ठपणा. अतिरिक्त वजनामुळे सांध्यांवर ताण पडतो आणि झीज वेगाने होते. नंबर तीन, गुडघ्याला झालेली पूर्वीची इजा किंवा शस्त्रक्रिया. जुनी दुखापत किंवा ऑपरेशनमुळे सांधा कमकुवत होऊ शकतो. नंबर चार, अनुवंशिकता. काही लोकांना हा विकार अनुवंशिकतेमुळे होण्याची शक्यता असते. नंबर पाच, अतिवापर किंवा चुकीची हालचाल. जर तुम्ही गरजेपेक्षा फार जास्त व्यायाम करत असाल किंवा चुकीच्या पद्धतीने बसणे किंवा उभे राहणे यामुळे सांध्यांवर अतिरिक्त भार येऊन झीज होते. नंबर सहा, संयमित जीवनशैली आणि व्यायामाचा अभाव. हल्लीच्या तणावग्रस्त आणि बैठ्या जीवनशैलीमुळे सांधे कमजोर होतात. बैठ्या जीवनशैलीमुळे वजनही वाढते आणि गुडघ्यावरचा ताण वाढतो. गुडघ्याच्या ऑस्टिओआर्थरायटिसची लक्षणे काय आहे ते पाहूया आपण. नंबर एक, गुडघ्यात वेदना. सुरुवातीला फक्त चालताना किंवा जिने चढताना त्रास होतो, पण नंतर हा त्रास सतत सतत जाणवायला चालू होतो. नंबर दोन, सांध्यात जडपणा आणि ताठरपणा. सकाळी उठल्यानंतर किंवा विश्रांतीनंतर सांधे हलत हलवताना त्रास होतो. नंबर तीन, सूज आणि जळजळ. गुडघा सुजतो आणि त्याच्यावरील त्वचा गरम होते. नंबर चार, हालचालींवर मर्यादा. गुडघा पूर्णपणे वाकवणे किंवा सरळ करणे कठीण जाते. नंबर पाच, सांध्यात घर्षणाचा आवाज, जसे की ट्रॅक ट्रॅक असा आवाज यायला चालू होतो. कधी कधी सांध्यांचा आकार बदलतो. सांधा झिजल्यामुळे आणि हाडे वाढल्यामुळे हा सांधा विकृत दिसायला चालू होतो. तर यावर निदान आणि उपचार काय आहे हे आपण पाहूया. गुडघ्याच्या ऑस्टिओआर्थरायटिसचे निदान जनरली डॉक्टरांची तपासणी, त्यासोबत एक्सरे आणि एम आर I स्कॅनद्वारे करता येते. यावर उपचार करण्यासाठी खालील पद्धती वापरल्या जातात. नंबर एक, औषधोपचार. वेदना कमी करण्यासाठी काही पेनकिलर औषधे दिले जातात. तसेच एन एस ए I D सांध्यांचे जळजळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी N S A I D दिले जातात की ज्याच्यामुळे इन्फ्लॅमेशन कमी होते. काही वेळा डॉक्टर तुम्हाला इंजेक्शनचा सल्ला देतील की ज्यामध्ये हायलुरॉनिक ॲसिड किंवा कॉर्टिकोस्टेरॉइड किंवा इतर काही इंजेक्शन सरळ सांध्याच्या आत दिले जातात. नंबर दोन, व्यायाम आणि फिजिओथेरपी. यामध्ये सांध्यांची हालचाल सुधारण्यासाठी सौम्य प्रकारचे व्यायाम तसेच स्नायू बळकट करण्यासाठी फिजिओथेरपी ही आपल्याला सुचवली जाते. योगासने जसे की मकरासन, भुजंगासन आणि ताडासन सांध्यांसाठी फायदेशीर ठरू शकतात. पोहणे हा एक उत्कृष्ट व्यायाम आहे, कारण तो सांध्यावरील ताण कमी करून स्नायू मजबूत करतो. काही प्रकरणामध्ये अल्ट्रासाऊंड थेरपी देखील उपयोगी ठरते. नंबर तीन, जीवनशैलीतील बदल. लठ्ठपणा कमी करणे. वजन नियंत्रणामुळे सांध्यांवरचा भार कमी होतो. योग्य आसन आणि हालचालींची सवय लावणे. चुकीच्या हालचालींमुळे सांधे जास्त झिजतात. योग्य प्रकारच्या गादीयुक्त बुटांचा वापर. चुकीच्या चपला किंवा बुटांमुळे सांध्यांवर ताण येतो. नंबर चार, आहारातील बदल. हाडे मजबूत करण्यासाठी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त आहार घेणे महत्त्वाचे आहे. हळद, आले, लसूण आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड यांचा आहारात समावेश असला पाहिजे. दही, पनीर, बदाम आणि हिरव्या पालेभाज्या यांच्यासारख्या पदार्थांचा आहारात समावेश केल्यास हाडे अधिक मजबूत राहतात. नंबर पाच, शस्त्रक्रिया. जर वरील उपायांनी आराम भेटत नसेल तर गुडघ्याची शस्त्रक्रिया, नी रिप्लेसमेंट हा पर्याय असतो. मात्र हा सांधा पूर्ण खराब झालेला असल्यासच नी रिप्लेसमेंट हा पर्यायी ठरतो. यात खराब झालेला सांधा काढून कृत्रिम सांधा बसवला जातो. नंबर सहा, घरगुती उपाय. गरम आणि थंड पट्ट्या सूज आणि वेदना कमी करण्यासाठी फार उपयुक्त आहेत. तसेच हळद आणि दूध. हळदीतील कर्क्युमिन हा नैसर्गिक वेदनाशामक घटक आहे. मेथी आणि आले हे नैसर्गिक जळजळ कमी करण्याचे करणारे घटक आहेत. आलसाचे सेवन म्हणजे फ्लॅक्स सीड, यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, जे सांध्यांसाठी फायदेशीर आहे. ऑस्टिओआर्थरायटिस टाळण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय. ऑस्टिओआर्थरायटिस टाळण्यासाठी मी आता तुम्हाला सांग जे उपाय सांगणार आहे ते लक्ष ठेव देऊन ऐका. तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना याचा नक्की फायदा होईल. नंबर एक, नियमित व्यायाम आणि चालणे. नंबर दोन, योग्य वजन राखणे. नंबर तीन, शरीराला अनुकूल असलेल्या आसनांचा वापर करणे. नंबर चार, योग्य प्रकारची चप्पल किंवा बूट वापरणे. नंबर पाच, आहारात हाडांसाठी पोषक घटकांचा समावेश करणे. नंबर सहा, लांब काळ एकाच स्थितीत बसणे टाळा. हे सांध्यांवर अनावश्यक ताण टाकते. निष्कर्ष, गुडघ्यांच्या ऑस्टिओआर्थरायटिस हा एक सामान्य आणि वेदनादायक विकार आहे, जो योग्य काळजी आणि उपचाराद्वारे कमी करता येतो. वेळेत निदान आणि उपचार घेतल्यास शस्त्रक्रिया टाळता येऊ शकते आणि आयुष्य अधिक सुखकर बनवता येते. त्यामुळे नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. त्यामुळे आम्ही नवीन व्हिडिओ टाकतात तुम्हाला सूचना मिळेल. प्रत्येक आठवड्यात मी तुम्हाला आर्थ्रोस्कोपिक शस्त्रक्रिया आणि सांध्याभोवतीच्या जटिल शस्त्रक्रियेवर नवीन नवीन माहिती आणि टिप्स घेऊन येणार आहे. तुम्हाला कोणत्या विशिष्ट विषयावर व्हिडिओ पाहायचा असल्यास ते खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.